marathi akshar bharti इयत्ता 10वी. santwani. योगी सर्वकाळ सुखदाता, संत एकनाथ. प्रश्न पहिला, खालील चौकटी पूर्ण करा. आकडा 1, अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी चकोर. आकडा 2, पिलांना सुरक्षितता देणारे पक्षिणीचे पंख. आकडा 3, स्वतःला मिळणारा आनंद स्वानंद तृप्ती. आकडा 4, व्यक्तीला सदैव सुख देणारा योगी. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. योग्याचे मृदुत्व सर्वांची त्याप्रमाणे. पक्षिणीच्या पंखासारखी पिलियांसी. जीवांसी पाण्यासारखे. चंद्रकिरण चंद्रकिरणांसारखे. प्रश्न तिसरा, खालील तक्ता पूर्ण करा. योगी पुरुष आणि जीवन म्हणजेच पाणी यांच्यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, योगी पुरुष आतून बाहेरून निर्मळ करतो. पाणी वरवरचे मळ धुते. योगी पुरुष स्वानंद तृप्ती देतो. पाणी तहान भागवणारं क्षणाचं सुख देते. योगी पुरुष आत्मज्ञानाने उद्धार करतो. पाणी फक्त अन्नदान करते. योगी पुरुष सर्व इंद्रियांना शांत करतो. पाणी फक्त जिभेला तृप्त करते. प्रश्न चौथा, खालील शब्दांसाठी कवितेतील समानार्थी शब्द शोधा. आकडा 1, जीभ रसना किंवा जिव्हा. आकडा 2, पाणी उदक, जल, पेय, नीर, जीवन, सलील, तोय, अंबू. आकडा 3, गोडपणा, मधुरता, मिष्टता. आकडा 4, ढग मेघ, बादल, घन, जलद, जलधर, वारिधर, नीरद. आकडा 5, आग अग्नी, विस्तव, पावक, जाळ, निखारा, अंगार, वन्ही. आकडा 6, गाय धेनू, गो, गौ, गोमाता, कपिला. प्रश्न पाचवा, काव्यसौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करा. तैसे योगियासी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे. जन निववी श्रवण कीर्तने, निजज्ञाने उदधरी.
उत्तर. आशय सौंदर्य. संत एकनाथांनी योगी सर्वकाळ सुखदाता या अभंगामध्ये योगी पुरुषाचे महत्त्व सांगितले आहे. येथे पाणी व योगी पुरुष यांची तुलना केली आहे. पाण्याच्या सेवाभावापेक्षा योगी पुरुषाचा सेवाभाव श्रेष्ठ आहे हे पटवून दिले आहे. काव्यसौंदर्य. पावसाचे पाणी जमिनीवर पडून त्यातून अन्नधान्य निर्माण होते. हे पाणी पाहून लोक खुश होतात, त्यांचे मन समाधानी होते. परंतु योगी या लोकात जन्म घेऊन आत्मज्ञानाने सर्व लोकांचा उद्धार करतो. भाषिक वैशिष्ट्ये. या ओवीत पाणी आणि योगी पुरुष यांच्या तुलनेतून लौकिक आणि अलौकिकाची सुंदर सांगड घातली आहे. पाणी फक्त पोटाची तहान व भूक भागवते, परंतु योगी पुरुष आत्मज्ञानाने लोकांचे मानस उजळते. यातून योग्याची साधना किती श्रेष्ठ आहे हे एकनाथांनी पटवून दिले आहे. आकडा 2. योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर. संत एकनाथांनी योगी पुरुष व पाणी यांची या अभंगात तुलना केली आहे. ते म्हणतात, पाणी वरवरचा मळ देऊन टाकते, परंतु योगी सर्व लोकांचे मन आतून बाहेरून निर्मळ करतो. योगी सर्व इंद्रियांना शांत करतो. पाणी फक्त जिभेला तृप्त करते. योगी आत्मज्ञानाने सर्व लोकांचा उद्धार करतो, तर पाणी फक्त अन्नदान करते व समाधान देते. योगी सर्व काळामध्ये सर्वांना सुख देणारा सज्जन आहे. पाणी तात्पुरते सुख देते. योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे संत एकनाथांनी या ओळीवरून पटवून दिले आहे. आकडा 3. योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. उत्तर. योगी पुरुष आणि पाणी हे दोन्हीही जनहिताचं कार्य करतात. पाणी मानवाला जीवन देते. वनस्पती, प्राणी यांची पाण्यामुळे तहान भागून ते जिवंत राहतात. पाण्यामुळे अन्नधान्य पिकते. त्यामुळे प्राणी, पक्षी यांची भूक भागते. पाण्यामुळे सृष्टीमध्ये नवचैतन्य निर्माण होते. योगी पुरुष हा लोकात जन्म घेतो. तपसाधनेने आत्मज्ञान प्राप्त करून लोकांचा उद्धार करतो. सर्व इंद्रियांना शांत करतो. लोकांना स्वानंद तृप्ती देतो. सबाह्य निर्मळ करतो. अशा प्रकारे पाणी आणि योगी पुरुष दोघेही सामाजिक कार्य करतात.